दोन हजार पंचवीस मधले टॉप पाच फाय जी स्मार्टफोन, ते पण फक्त दहा हजार रुपयामध्ये. तर आपण बघणार आहोत पाच असे फाय जी स्मार्टफोन की जे सर्वसामान्य माणसं सुद्धा खरेदी करू शकतील. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले घंटीच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून मी आणलेली प्रत्येक व्हिडिओ तुमच्याकडे पोहोचू शकेल. तर चला सुरू करूया. नंबर पाच, realme Narzo seventy X five G. रिअलमीनं अगदी कमी किमतीमध्ये आपल्या भारतामध्ये खूप सारे फीचर्स देणारा फोन लॉन्च केला आहे. तर चला बघूया या फोनचे स्पेसिफिकेशन. फोनमध्ये सहा पॉईंट बासष्ट इंचाचा एलसीडी डिस्प्ले आहे, जो फुल एच डी प्लस रिझोल्युशन एकशे वीस हर्ट्स रिफ्रेश रेटला सपोर्ट करतो. हा फोन मीडिया टेक डायमेन्सिटी सहा हजार शंभर प्लस फाय जी प्रोसेसर सह आहे. ड्युअल रिअर कॅमेरा सेटअप देण्यात आला आहे. पन्नास मेगापिक्सल प्रायमरी कॅमेरा तसेच सेल्फीसाठी आठ मेगापिक्सल कॅमेरा. बॅटरी बॅकअप खूप छान असून पंचेचाळीस what super वूक चार्जिंगसह पाच हजार एम एच ची बॅटरी तुम्हाला मिळते. हा फोन तुम्हाला रॅम आणि स्टोरेज सिलेक्टनुसार दहा हजारच्या आत सहजासहजी मिळून जाईल. नंबर चार, Redmi thirteen C five G. Redmi thirteen C हा फोन तीन मेमरी व्हेरियंट्स मध्ये लॉन्च करण्यात आला आहे. वेगवेगळ्या रॅम आणि स्टोरेजनुसार त्याच्या किमती ठरवल्या आहेत. तसेच सिल्वर, ग्रीन आणि ब्लॅक कलर मध्ये तुम्ही विकत घेऊ शकता. या फोनमध्ये सहा पॉईंट चौऱ्याहत्तर इंचाचा एच डी प्लस डिस्प्ले देण्यात आला आहे. फोनला कॉर्निंग गोरिला ग्लासची सुरक्षा दिली आहे. तसेच व्हर्च्युअल रॅम फीचरच्या मदतीने रॅम दुप्पट करता येतो. हा फोनला पन्नास मेगापिक्सलचा बॅक कॅमेरा तसेच पाच मेगापिक्सलचा सेल्फीचा कॅमेरा देण्यात आला आहे. पाच हजार एम एच ची बॅटरी देण्यात आली आहे, जी अठरा वॉट फास्ट चार्जिंगला सपोर्ट करते. नंबर तीन, पोको एम फोर प्रो. या फोनमध्ये पन्नास मेगापिक्सलचा कॅमेरा, तेहतीस वॉट फास्ट चार्जिंग आणि नव्वद हर्ट्स रिफ्रेश रेटसह जबरदस्त फीचर दिले आहेत. तसेच सहा पॉईंट सहा इंचाचा डिस्प्ले, सहा जीबी पर्यंत रॅम आणि एकशे अठ्ठावीस जीबी पर्यंतचं स्टोरेज देण्यात आलं आहे. या फोनमध्ये पाच हजार एम एच ची बॅटरी आपल्याला मिळणार आहे. हा फोन तुम्हाला फ्लिपकार्ट आणि अमेझॉनवर सहजा मिळू शकतो, तेही फक्त दहा हजाराच्या किमतीमध्ये. नंबर दोन, पोको एम सिक्स प्रो. या फोनमध्ये सहा पॉईंट एकोणऐंशी इंचाचा फुल एच डी प्लस डिस्प्ले दिला आहे. फोनच्या मागील बाजूस ड्युअल रिअर कॅमेरा सेटअप देण्यात आला आहे. मेन कॅमेरा पन्नास मेगापिक्सलचा आहे, फ्रंट कॅमेरा आठ मेगापिक्सलचा आहे. या फोनमध्ये Snapdragon four gen two chipset देण्यात आला आहे. सहा जीबी रॅम तसेच फोनमध्ये सहा जीबी टर्बो सेट सपोर्ट देण्यात आला आहे. बॅटरी बघायची झाली तर पाच हजार एम एच ची मोठी बॅटरी दिली आहे. तसेच अठरा watt charger, type C U S B charging support देण्यात आला आहे. नंबर एक, Moto G thirty four five G. आपल्या भारतात मोटोरोलाने budget friendly five G phone सादर केला आहे. यात तुम्हाला आठ जीबी रॅम दिला आहे, आठ जीबी व्हर्च्युअल रॅम सपोर्ट, तसेच सहा पॉईंट पाच इंचाचा मोठा डिस्प्ले, पाच हजार एम एच ची बॅटरी, ड्युअल पन्नास मेगापिक्सलचा कॅमेरा, अनेक फीचर्स मिळतात आणि हा फोन मिळणार आहे फक्त आणि फक्त दहा हजार रुपयामध्ये. या फोनला खूप साऱ्या लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला आहे.